Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
जय भीम मित्रांनो, भीम विचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडीचा झंझावात आज महाराष्ट्राच्या अमरावती शहरात पाहायला मिळेल. आज अमरावती शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीची भव्य सभा बॅरिस्टर असदुद्दीन औवैसी आणि भारिपाचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर म्हणजेच बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीत होणार आहे. या सभेला लाखोंच्या संख्येने SC, ST, OBC, minority असा बहुजन वर्ग उपस्थित राहण्याची शक्यता आहे. मागच्या सभेला बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसीच्या भाषणाने मागची सभा दणाणून टाकली होती. तसेच बाळासाहेब आंबेडकर यांचे अभ्यासपूर्ण भाषण हे सुद्धा आज श्रोत्यांना पाहायला मिळेल. आजच्या सभेच्या भाषणात सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांद्वारा महत्त्वाचे प्रश्न मांडण्याची शक्यता आहे. याच्यात नोटबंदी, रोजगार, राफेल घोटाळा, देशाची आर्थिक परिस्थिती, देशाची सुरक्षितता या प्रश्नांवर बाळासाहेब आंबेडकर आपले मत मांडू शकतात. तसेच असदुद्दीन औवैसी यांच्याद्वारे सुद्धा तडफदार भाषणाची अपेक्षा श्रोत्यांकडून लागलेली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या सभेला लाखोंच्या संख्येने बहुजन वर्गाची उपस्थिती पाहता काँग्रेस आणि BJP या विरोधी पक्षांचे धाबे दणाणले आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या रूपाने महाराष्ट्रात एक नवीनच राजकीय समीकरण उभे राहिलेले आहे. वंचित बहुजन आघाडीचा मुख्य उद्देश हा जे घटक सत्तेपासून वंचित आहे अशा घटकांना सत्तेपर्यंत पोहोचवून या घटकांचा सामाजिक, आर्थिक व राजकीय विकास करणे हा आहे. तर महाराष्ट्राच्या राजकारणात नक्कीच वंचित बहुजन आघाडीचे येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महत्त्व आपल्याला दिसून येईल. तोपर्यंत जय भीम, जय भारत.